जयसिंगपूर येथील बांधकाम गिलावा असोसिएशनची एक विनंती. जयसिंगपूर येथे बांधकाम गिलावा असोसिएशनची अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्थापना करण्यात आली होती. यावेळी जयसिंगपुरातील मोठ्या संख्येने बांधकाम कामगार उपस्थित होते. बांधकाम गिलावा असोसिएशनची स्थापना करण्याचे कारण सर्व लोकल कामगारांना रोजगार मिळावा आणि सर्व कामगारांच्या त्यांच्या कामाच्या हेतूवर त्यांना चांगला दर मिळावा, याच उद्देशाने संस्था स्थापन केलेली आहे. तरी आज परप्रांतीय बांधकाम कामगार जयसिंगपुरात येऊन कमी दराने काम करत असल्याने लोकलच्या कामगारांना कामाची कमतरता जाणवत आहे. असं जर काही दिवस चालले तर लोकलचे कामगारांची उपासमारीची वेळ नक्की येईल, असे आमचे प्रतिनिधी सोबत बोलताना बांधकाम गिलावा असोसिएशनचे संस्थापक व अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार व सर्व संचालक मंडळ यांनी सांगितले. Hirkani News पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.